नमस्कार मंडळी, तर मी रमा रुपमान आपल्या सर्वांचे आपले चॅनल आनंदी पारिजातमध्ये खूप खूप स्वागत करते. तर तुम्हाला माझ्या बॅकग्राऊंडमधून लक्षात आलंच असेल की मी आता आले आहे श्रृंगार वस्तू भांडार ह्या शॉपमध्ये. तर मागच्या वर्षी सुद्धा आपण इथे एक्सप्लोअर केलं होतं की ह्यांच्याकडे कोणकोणते मुखवटे आहेत आणि देवीसाठी कोणते वस्त्र आलेले आहेत. तर ह्या वर्षी सुद्धा त्यांच्याकडे नवीन व्हरायटी आलेली आहे आणि ते आपण आज एक्सप्लोअर करणार आहोत की ह्यांच्याकडे दागिन्यांची काय व्हरायटी आहे, मुखवट्यामध्ये काय काय व्हरायटी आलेली आहे आणि त्याशिवाय देवीचे हे जे बॉडीज आहेत त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडे खूप सारी व्हरायटी आलेली आहे. तर ती सुद्धा आज आपण त्यांच्याकडे पाहणार आहोत. तर मंडळी, आपण हे त्यांच्या नवीन शॉपमध्ये आलेलो आहोत जे ब्ल्यू चिंतामणी ह्या बिल्डिंगमध्ये आहे आणि पहिलं जे त्यांचं शॉप आहे ते दर्शन अपार्टमेंटमध्ये, त्याच्या पुढेच हे थोडंसं तुम्ही वॉकेबल डिस्टन्समध्येच आहे. थोडंसंच पुढे जर आलात तर तुम्हाला हे शॉप मिळून जाईल. तर हे रिटेल आणि होलसेल ह्या दोन्हीही सोयी यांच्याकडे उपलब्ध आहेत, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मार्गशीर्ष याचे गुरुवार आता जवळ आलेलेच आहेत. पुढच्याच आठवड्यात मार्गशीर्षाला सुरुवात होणार आहे आणि बऱ्याच स्त्रिया हे व्रत करतात, त्यासाठी त्यांना बऱ्याच गोष्टींची गरज असते, दागिन्यांची गरज असते, तसेच वस्त्र ह्याची सुद्धा आपल्याला गरज लागते. तर इथे तुम्हाला जी व्हरायटी बघायला मिळेल आणि जे स्वस्त दरामध्ये ज्या गोष्टी बघायला मिळतील त्या तुम्हाला अजून कुठेच बघायला मिळणार नाही. आपण दरवर्षी इथे येतोच आणि एक्सप्लोअर करतोच. तर आपण आता दर्शनाताईंना सांगणार आहोत की त्यांच्याकडे कोणकोणत्या गोष्टी आहेत त्या आम्हाला दाखवा आणि आपण एक्सप्लोअर सुद्धा करूया की काय काय इथे मिळतं.
बघा, इथे तुम्ही बघू शकता महालक्ष्मीचा मुखवटा आलाय. या सिल्वर प्लेटिंगमध्ये आलेला आहे. हा प्लास्टिकमध्ये आहे.
हा नवीन आहे का ह्या वर्षी? कारण आपण मागच्या वेळी जेव्हा पाहिला होता तो गोल्डन मध्ये होता.
हो, गोल्डन होता, गोल्डन होता, गोल्डन पण आहे.
तर हे प्लास्टिक मधले आहेत ना?
हो, प्लास्टिकमधले. त्याचबरोबर त्याच्यावर एक स्टोनवाला पण आलेला आहे.
ओके, म्हणजे ह्याच्यामध्ये आता ऍड केलेला एक स्टोन वरती, याच्यावरती पूर्ण स्टोन वर्क केलेलं आहे
त्याचबरोबर तुम्ही बघू शकता वर्क आहे, अजून जास्त वर्क पण आहे.
आणि हे सगळे प्लास्टिक मधलेच आहेत ना ताई?
हो, हा प्लास्टिक आहे, हा ॲक्रॅलिक आहे.
ओके, पण ह्याच्यावरती मुकुटावरती खूप छान असं तुम्ही बघू शकता की वर्क केलेलं आहे, खूप छान स्टोन वर्क आहे.
वर्क केलेलं आहे. हा पाहू शकता तुम्ही, हा फायबरमध्ये आहे,
आणि हा फायबर मधला आहे, हा खूप सुंदर आहे.
प्लेनमध्ये.
जरी प्लेन असला तरी सुद्धा खूप सुंदर दिसतोय, आकर्षक दिसतोय. ह्याच्यामध्ये वर्क केलेला पण असेल ना?
हो, आहे ना वर्क केलेलं. दुसरा हा फायबरचा पाहू शकता, त्याच्यावर वर्क केलेला आहे. हा मोठी साईज आहे आणि ही लहान साईज आहे.
हा फायबर मधला आहे आणि ही लहान साईज आहे. तरी किती साईज असेल ही?
दोन असा आहे, हा 8 इंच.
हा 7 इंचाचा आहे ना जो मोठा आहे तो? नाही, 8.
नाही, हा छोटा 7 इंच आणि मोठा 8 इंच.
अच्छा, हा छोटा 7 आणि हा 8 इंचाचा आहे.
हा, हा पण पाहू शकता, हा पण नवीन आला आहे यावर्षी.
हा पण नवीन आहे का? हा किती आहे? हा पण 7 इंचच वाटतोय ऑलमोस्ट.
हो,
तर हे छोटे ज्यांना पाहिजे असतील, प्लास्टिकमध्ये पाहिजे असतील तर इथे यांच्याकडे खूप अशी व्हरायटी आहे. हा पण एक खूप छान आहे.
पाहू शकता.
हा नवीन आहे ना ताई, कारण मागच्या वेळी नव्हता.
हो, यावर्षी नवीन आहे. हो, त्यात पाहू शकता हे प्रॉपर महालक्ष्मीचे कान दिलेले आहे त्याला,
हो, सुंदर असे महालक्ष्मीचे कान आहेत. जास्त वर्क नाहीये पण गोल्ड, त्याचं जे गोल्डन फिनिशिंग आहे ते खूप छान आहे.
प्लेन आहे. त्याचबरोबर इथे पाहू शकता ह्याला वरती प्रभावतीचा नाग पण दिलेला आहे.
फणा आहे अशी छान. हो हो, नागाची फणा अशी दिलेली आहे आणि ही पण अंबाबाईच आहे.
हा पण यावर्षी नवीन मॉडेल आहे. हो, त्याचबरोबर इकडे पाहू शकता हे फायबर शकता तुम्ही, महालक्ष्मीचा मोठा चेहरा आहे फायबरमध्येच, प्लेनमध्ये.
हा प्लेन मध्ये आहे.
हां, तुम्हाला वर्कमध्ये पण हा चेहरा मिळणार आहे. मी आत्ताच दाखवते तुम्हाला. इथे तुम्ही पाहू शकता, सगळे स्पेशल मुखवटे दिलेले आहेत.
हे वर्क केलेले मोठे असे मुखवटे आहेत.
यात पाहू शकता,
ज्यांना फायबरमध्ये पाहिजे आहेत ते इथे तुम्ही बघू शकता. जास्त त्याच्यामध्ये वर्क सुद्धा केलेलं आहे. हे मुकुट तुम्ही बघू शकता किती छान असं त्याच्यावर रत्नजडित असे हिरे आहेत, मोती आहेत आणि छान असं त्यांनी ह्याच्यावरती काम केलेले मुखवटे आहेत.
हे तुम्ही डेकोरेशनला पण वापरू शकता. गणपतीमध्ये वगैरे डेकोरेशनला पण हे घेऊन जातात. त्याला पण असे प्रॉपर कान वगैरे दिलेले आहेत आणि सजवून दिलेलं आहे.
बरोबर.
हे फुल साईज आहे.
आणि दिवाळीत पण वापरू शकतो आपण, मार्गशीर्षमध्ये पण वापरू शकतो.
हो,
तर ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे. जरी आपल्याला असं वाटत असेल की हे मुखवटे महाग आहेत किंवा किती मोठे आहेत, पण मला असं वाटतं की हे वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, कारण हे राहतात. तुम्ही बॉक्समध्ये जर हे ठेवलेत तर हे जसे तर तसे राहू शकतात.
हा एक बघू शकता, नवीन आलाय हा पण मुखवटा. हा तुळजाभवानीचा चेहरा आहे मोठ्या साईजमध्ये.
वाव, आता खरंच खूप सुंदर आहे. याच्या डोळ्यांना मग सुद्धा तुम्ही बघू शकता, डोळ्यांवरती सुद्धा जसं खऱ्या मूर्तीवरती काम केलेलं आहे तसंच आहे.
हा पण फायबरमध्ये आहे. आणि प्लेन जो आपण बघितला तो 1000ला होता, आता हा 2100ला देतो आम्ही, 2300 2100ला देतो.
तर ताई, ह्याची प्राइस रेंज कशी असेल?
हे साधारण 1000 पासून स्टार्ट आहेत ते 2-2.5 हजारापर्यंत येतात.
2-2.5 हजारपर्यंत. तर हे तुमच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे की ह्यांच्याकडे हजारापासून सुरुवात होते जे वर्क केलेले मुखवटे त्याच्यामध्ये, आणि जे छोटे प्लास्टिकचे आहेत ते तर स्वस्त दरामध्येच आहेत.
इथे पण पाहू शकता ही महालक्ष्मी आहे, हिला पण छान सजावट केलेली आहे. हा मोठा चेहरा आहे, फायबरमध्येच आहे.
तर हा सुद्धा तुम्ही बघू शकता एक महालक्ष्मीचा खूप सुंदर आणि वेगळा असा मुखवटा आहे. आपण दरवेळी पाहतो तो वेगळा असतो, तर ह्याच्यामध्ये थोडीशी वेगळी अशी व्हरायटी आलेली आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही मुकुटाला किती वेगळं असं इथे केलेलं आहे, डेकोरेटिव्ह असं स्टोन्स लावलेले आहेत आणि इथे त्यांनी नथ सुद्धा घालूनच दिलेली आहे.
नवीन चेहरा आलाय स्किन टोन मध्ये महालक्ष्मीचाच.
तर हा एक तुम्ही बघू शकता, थोडा साऊथ पॅटर्न मध्ये एक सुंदर असा मुखवटा ह्यांच्याकडे आलेला आहे आणि स्किन टोन मध्ये आहे. त्याचे तुम्ही डोळे बघू शकता, पापण्या सुद्धा इतक्या सुंदर त्यांनी रंगवलेल्या आहेत. खरंच खूप छान वर्क केलेला आहे. तर हा ह्यावेळी नवीन ऍड झालेला आहे ताई ना.
हो, हा पण यावर्षी नवीन आलेला आहे स्किन टोनमध्ये.
तर हा पण एक तुम्ही बघू शकता काय सुंदर आहे.
हा पण सुंदर चेहरा आहे.
त्याच्या डोळ्यांना सुद्धा बघा किती सुंदर काम केलेलं आहे. खरंच खूप चेहरा बघूनच आपल्याला अगदी प्रसन्न वाटतं, इतका सुंदर मुखवटा आहे हा.
हे पण पाहू शकता तुम्ही, हे आदिशक्तीचं रूप दिलेलं आहे.
हा सुद्धा एक छान आहे, थोडासा साऊथ पॅटर्न मध्ये आपल्याला वाटतो पण खूप छान दिसतोय बघा.
मळवट भरलेला चेहरा आहे हा, आदिशक्तीचं रूप दिलेलं आहे.
हो हो, छान आहे हा सुद्धा. डोळ्यांचं काम बघू शकता किती सुंदर केलेलं आहे, बारीकाईने केलेलं आहे.
आपण पाहू शकता हा स्किन टोनमध्ये यावर्षी नवीन आलाय.
हा एक नवीन ताईंकडे आलेला आहे, तुम्ही बघू शकता काय वर्क आहे ह्याच्यावरती, सगळं स्टोनचंच वर्क आहे.
डोळे वगैरे पण त्याचे वेगळे आहेत.
डोळ्यांना सुद्धा मस्तच काम केलेलं आहे. तर मगाशी सांगितलं तसंच 1000 ते 2500 पर्यंत या सगळ्याची रेंज आहे.
हा महालक्ष्मी,
हा सुद्धा एक महालक्ष्मीचा मुखवटा आहे. जितकं त्याच्यावरती वर्क असेल, काम केलेलं असेल, तशी ह्यांची प्राइस रेंज चेंज होत जाते. तर ह्या शॉपचा जो नंबर आहे ना तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईनच, स्क्रीनवर सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. तुम्हाला जो मुखवटा आवडतोय तो तुम्ही हवा तर त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि दादांना तुम्ही कॉल करून विचारू सुद्धा शकता.
हा तुळजाभवानीचा चेहरा आहे. हा प्लास्टिकमध्ये यावर्षी नवीन आलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
तर तुम्ही हा हो हो, तर ह्याचे डोळे बघा तुम्ही, हा जरी प्लॅस्टिकमध्ये असेल तरी तुम्ही ह्याची क्वालिटी बघा किती सुंदर आहे आणि डोळ्यांवरती सुद्धा छान असं काम केलेलं आहे.
तुम्ही हा एक तुळजाभवानीचा चेहरा आहे. हा फायबरमध्ये आहे, पूर्ण डायमंड वर्क केलेला आहे, पाहू शकता. प्लेन हवा असेल तर प्लेन सुद्धा मिळेल.
तर हा तुळजाभवानीच्या ह्यांच्याकडे आहे. तर मागच्या वेळी आपण जो पाहिला होता त्याच्यापेक्षा बघा ह्याच्यावर डिटेल वर्क केलेला आहे. तर खूप छान आहे. ज्यांना तुळजाभवानीचा हवाय, अंबाबाईचा हवाय, ते सुद्धा इथे स्पेशल असे ह्यांच्याकडे मुखवटे मिळतात.
प्लेन हवा असेल तर इथे बॉडीवर हा चेहरा लावलेलाच आहे.
तर ताई म्हणाल्या तसं तुम्ही बघू शकता, प्लेन जर तुम्हाला हवा असेल तर इथे लावून त्यांनी डिस्प्लेलाच इथे दाखवलेला आहे देवी आईचा मुखवटा या बॉडीवरती खूप सुंदर दिसतो बघा लावल्यावरती सुद्धा. आपण हवे तसे त्याला दागिने सुद्धा घालू शकतो. इथे त्यांनी कांचन वगैरे लावून दाखवलेले आहे आपल्याला.
यावर्षी एक स्पेशल चेहरा आलेला आहे. हा फायबरमध्ये आहे, फायबरमध्ये आहे.
ताई, हे मटेरियल फायबरचं आहे ना? खूप सुंदर आहेत बघा. आणि इथे जर तुम्ही बघू शकता की ह्यांच्या जे कपाळावरची जी टिकली आहे ह्याच्यामध्ये फरक आहे. ही नॉर्मल अशी आपली बिंदी आहे, हा मळवट भरलेला आहे आणि इथे थोडंसं तुम्ही बघू शकता टिकलीला थोडंसं त्यांनी व्हरायटी असं हे केलेलं आहे. इथे चंद्रकोर आहे, इथे नॉर्मल टिकली आणि पुन्हा इथे तुम्ही बघू शकता मळवट भरलेला असे सुंदर सुंदर प्रकारचे त्यांच्याकडे हे सुद्धा छोट्या जरा आकारामध्ये आहेत, तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हा एक तुम्ही बघू शकता अगदी छोटा आहे, 5 इंचामध्ये आहे. छोटा नारळ असेल तुमचा, तुमचा कलश जर छोटा असेल तर त्याच्यासाठी लावायला हा खूप सुंदर असा छोटासा मुखवटा आहे. त्याच्यावरती सुद्धा खूप रेखीव असं काम आहे. ह्या मुखवट्याच्या शेजारीच मी तुम्हाला ठेवून दाखवते, मग तुम्हाला एक आयडिया येईल की हा किती लहान आहे. तर हे अजून काही आहेत मुखवटे एकविरा आईचे, तुम्ही बघू शकता. पहिले दोन जे आहेत हे प्लॅस्टिकमध्ये आहेत, हा जो आहे तिसरा तो फायबरच्या मटेरियलमध्ये आहेत. आणि खाली जे दोन तुम्ही बघू शकता, एक तुम्हाला असं वाटेल की चांदीचं वर्क आहे आणि दुसरं गोल्डन फिनिशिंग सारखं आहे. सिल्वर आणि गोल्डन अशा दोन्हीही फिनिशिंगमध्ये जे आहेत ते ॲक्रेलिकमध्ये आहेत, पण त्याचं तुम्ही काम बघू शकता, स्टोन वर्क बघू शकता. असं वाटतंय की एक सिल्वर आहे आणि एक गोल्डन आहे, इतकं खरंखुरं वाटावं, इतके सुंदर असे हे मुखवटे आहेत.
इथे पाहू शकता तुम्ही, हा मुखवटा POPचा चेहरा आहे. याचे डोळे वगैरे बघा किती सुंदर आहेत. गालाला खळी पण दिलेली आहे.
ताई, हा किती इंच आहे?
हा साधारण 10 इंचाचा आहे.
10 इंचाचा आहे ना?
हो,
खूप सुंदर आहे बघा.
कानाला होल दिलेले आहेत, नाकाला होल दिलेले आहे.
आपण दागिने घालू शकतो याला असं.
पाहिजे तशी तुम्ही सजावट करू शकता. आणि हा पण स्किन दिलेला आहे.
हा पण स्किन टोन मध्ये त्यांनी छान फिनिशिंग दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जर ह्याची जर तुम्हाला रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही फोन करून एन्क्वायरी करू शकता.
हां, आणि असाच सेम पीस तुम्हाला फायबरमध्ये पण अवेलेबल होणार आहे. हा POP मटेरियलमध्ये आहे.
ओके, तर दोन्ही मटेरियलमध्ये हे मतलब तुमच्याकडे आहेत.
हो आहे.
तर इथे देवीच्या वस्त्रांमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता बनारसी पॅटर्नमध्ये खूप छान व्हरायटी यांच्याकडे आहे. छोट्या साईजपासून इथे मोठ्या साईजपर्यंत सर्व व्हरायटी आहे. त्यानंतर इथे पण तुम्ही बघू शकता की वेल्वेटचे जे वस्त्र आहेत ते सुद्धा यांच्याकडे आहेत. खूप छान दिसतात वेल्वेटचे सुद्धा, त्याचं फिनिशिंग खूप छान असतं. हे बघा, जवळून आपण जेव्हा बघतो तेव्हा खूप छान वाटतात. आणि खाली त्याला छान असं स्टोनचं, टिकल्यांचं असं काम केलेलं आहे. अगदी शुभ्र व्हाईट रंग सुद्धा यांच्याकडे आहे, त्याच्यामध्ये सिल्वर, गोल्डन असे काम केलेले सुद्धा वस्त्र यांच्याकडे आहेत.
तर इथे पैठणीच्या पॅटर्नमध्ये सुद्धा आहेत काही वस्त्र, तुम्ही बघू शकता. खूप छान इथे कलरची व्हरायटी सुद्धा आहे. लाल, निळा, हिरवा असे वेगवेगळे कलर्स आहेत. त्यानंतर बनारसीमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता छोटे मोठे असे खूप वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये सुंदर असे वस्त्र इथे सुद्धा त्यांनी डिस्प्लेला दाखवलेले आहेत. तर तुमची जी रिक्वायरमेंट असेल तशा प्रकारे तुम्ही इथे येऊन खरेदी करू शकता. तर मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही लवकरात लवकर इथे येऊन शॉपिंग करा, कारण इथे लवकर गोष्टी संपतात, लवकर ह्यांच्याकडे माल संपला जातो. त्यामुळे लवकर या. मार्गशीर्ष सुरू व्हायला अजून एकच आठवडा उरलेला आहे. लवकरात लवकर येऊन इथे भरपूर सारी शॉपिंग करा, कारण इथे जी व्हरायटी आहे तुम्हाला अजून कुठेच मिळणार नाही. हे प्लॅस्टिकमध्ये सुद्धा यांच्याकडे खूप व्हरायटी आहे. इथे त्यांनी डिस्प्लेला स्टार्टिंगलाच शॉपच्या समोरच लावलेले आहेत. तर ते सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला माहितीच आहे की यातला एक मुखवटा माझ्याकडे आहे जो मी दिवाळीमध्ये वापरला होता. देवी आईला सजवण्यासाठी जर तुम्हाला दागिन्यांची गरज असेल तर ते सुद्धा ताईंकडे उपलब्ध आहेत. तर सगळ्याच गोष्टी तुम्हाला एकाच शॉपमध्ये मिळून जातील, वस्त्र, मुखवटे, दागिने. तर त्यामध्ये सुद्धा आपण अजून काही व्हरायटी बघूया. हा बघा तुम्ही, हा जो हार आहे कॉईनचा तो सुद्धा यांच्याकडे आहे. दोन आहेत साईज, एक छोटा आणि एक मोठा. आणि देवी आईला सजवण्यासाठी जे आपल्याला अवयव लागतात ते सुद्धा आहेत, वेगवेगळ्या साईजमध्ये उपलब्ध आहेत. तर हे कानातले तुम्ही बघू शकता, पूर्ण कान आहेत हे. हे तुम्ही मुखवट्याला सुद्धा लावू शकता. जर मुखवटा तुमचा सजवलेला नसेल तर त्यासाठी हे अशा प्रकारचे कानातले इथे आहेत. छोटे झुमके सुद्धा ताईंकडे आहेत. हे बघा, मोत्याचे सुद्धा सिंपल पुडी आहेत, पिवळ्या व्हाईटमध्ये दोन्ही कलरमध्ये उपलब्ध आहेत. तर कानातले सुद्धा आहेत, तुम्ही बघू शकता. कानातले सुद्धा आपण देवी आईला घालण्यासाठी इथे आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. कलर बघू शकता तुम्ही, प्लेन गोल्डन हवे असतील तुम्हाला, स्टोन वर्कवाले पाहिजेत, मोत्याचे हवेत आणि लक्ष्मी हारामध्ये सुद्धा ताईंकडे व्हरायटी आहे. नथमध्ये पण तुम्ही बघू शकता, नथीमध्ये सुद्धा किती व्हरायटी आहेत. स्टोनमध्ये आहे, गोल्डनमध्ये आहे. तसंच तुम्ही बघू शकता की इथे पूर्ण इथे ही खड्याची अशी नथ आहे बघा.
तर खूप सुंदर सुंदर इथे व्हरायटी आहे, तुम्ही घेऊ शकता. जी आपली नॉर्मल नथ असते ती सुद्धा आहे. तर खूप छान छान यांच्याकडे व्हरायटी आहे, तुम्ही येऊन घेऊ जाऊ शकता. तर इथे दागिन्यांमध्ये सुद्धा कोल्हापुरी साज आहे, ठुशी आहे, राणीहार आहे. तर तुमच्याकडे जर हे दागिने देवी आईला घालण्यासाठी जर नसतील तर इथे येऊन तुम्ही अवश्य खरेदी करा. तर ही एक नवीन गोष्ट आता मार्केटमध्ये आलेली आहे, ते म्हणजे कलशकडी. तुम्ही बघू शकता हा नारळाला जो लावलेला आहे, तर ही कलशकडी आहे. जर तुम्हाला फुलं ठेवायची आहेत किंवा देवी आईचं वस्त्र जे आपण वरून घालतो ते जर ठेवायचं आहे, त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी बॅगमध्ये लागतं, म्हणजे बॅकड्रॉप सारखं लागतं गोष्ट जी आपली नीट व्यवस्थित राहू शकते. तर त्याच्यासाठी हे आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची जर तुम्ही फुलं घातली आहेत, देवी आईला गजरे घातले आहेत, ते नीट राहण्यासाठी ह्या गोष्टीचा सपोर्ट मिळतो. तसेच दागिने सुद्धा जास्त घालायचे असतील त्यासाठी तुम्हाला एक सपोर्ट मिळू शकतो. त्याच्यानंतर तुम्हाला जर फुलं खोचून लावायची असतील नारळाच्या वरती, त्याच्यासाठी ही फुलाची कडी सुद्धा आलेली आहे.
दागिने.
तर खालची जी कडी आहे ती दागिने लावण्यासाठी आहे, तुम्ही हार किंवा दागिने त्याला अडकवू शकता. आणि वरती ही फुलांच्यासाठी स्पेशल अशी कडी आलेली आहे, तर ते सुद्धा इथे त्यांच्याकडे उपलब्ध आहे ताईंकडे. तर तुम्ही इथे बघू शकता साच्यांमध्ये सुद्धा ताईंकडे खूप व्हरायटी आहे. ही सर्वात स्मॉल आहे, छोटी साईज आहे आणि त्याच्यानंतर जितकी तुम्हाला मोठी हवी असेल ती येऊन तुम्ही इथे खरेदी करू शकता. ही त्याच्यापेक्षा थोडी मोठी, असे इथे मोठमोठ्या सुद्धा तुम्हाला जर मोठी देवी बसवायची असेल तर ते सुद्धा इथे उपलब्ध आहे. काही लोक वरलक्ष्मीच्या पूजेसाठी सुद्धा ह्याचा वापर करतात. महालक्ष्मी आईच्या जे दिवाळीमध्ये आपली लक्ष्मीपूजन असते तेव्हा सुद्धा काही लोक ह्याचा वापर करतात. गौरी गणपतीसाठी सुद्धा ह्याचा वापर करतात. तर हे सगळं कशा गोष्टी आहेत की तुम्ही वन टाइम इन्व्हेस्टमेंट करू शकता. तुम्ही एकदाच ही गोष्ट खरेदी करू शकता आणि वेगवेगळे आपले जे सण उत्सव वर्षभरात येत असतात त्याच्यामध्ये ह्याचा वापर तुम्हाला खूप जास्त चांगल्या प्रकारे करता येऊ शकेल. कारण ह्याचे जे वस्त्र आहेत तुम्ही बघू शकता किती छान प्रकारचे बॉर्डर असलेले छान छान देवीचे वस्त्र आहेत. रंगसुद्धा खूप डार्क आहेत, रंगसंगती त्यांनी खूप चांगल्या प्रकारे इथे वापर केलेला आहे. गुलाबी, जांभळा, डबल कलर आहे, तुम्ही बघा त्याच्यावरती छान असं वर्क केलेलं आहे. तर हे जे कलश लावण्यासाठी इथे तुम्ही बघू शकता, इथे कलश आपला हा जो कलश आहे त्याच्यावरती आपल्याला नारळ ठेवायचा आहे. तर आपल्याला स्पेशल काही कलश लावायची गरज नाही, ह्या कलशावरती तुम्ही नारळ ठेवू शकता आणि त्याला मुखवटा लावून तुम्ही छानपैकी सजवू सुद्धा शकता. इथे आपण आधी इथे स्टार्टिंगलाच आपण पाहिलं होतं की त्यांच्याकडे चार त्यांनी दाखवलेलेच आहेत की सजवून कसं आपण ह्या गोष्टीला सजवू शकतो. तर ह्या छान अशा बॉडीज त्यांच्याकडे आहेत. तर तुम्ही नक्की इथे सुद्धा ह्या गोष्टीमध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या साईज बघायला मिळू शकतात आणि तुम्ही नक्की ह्या गोष्टींची इथे सुद्धा येऊन खरेदी करू शकता.
तर ही अजून एक गोष्ट तुम्ही बघू शकता, ह्या स्प्रिंग बांगड्या आहेत ज्या आपल्या देवी आईची बॉडी असते, जे अवयव असतात हाताचे, त्यालाही आपण घालू शकतो. तर त्याच्यासाठी ही गोष्ट त्यांनी इथे ठेवलेली आहे. बघून आपल्याला कळतच नाही, असं वाटतं की बांगड्या ठेवलेल्या आहेत, पण ह्या स्प्रिंग बांगड्या आहेत
इथे पाहू शकता तुम्ही ही साडी, याला गोल्डन टिकल्यांचं वर्क दिलेलं आहे, प्लेनमध्ये आहे.
आणि हे प्लेनमध्ये आहेत.
ही 80 रुपयापासून सुरुवात आहे. त्यानंतर त्याचबरोबर त्याच्यात मोठी साईज पण दिलेली आहे, निऑन कलर्स दिलेले आहेत त्याच्यामध्ये. ही 100 रुपयाला आहे. थोडी वर्कमध्ये तुम्ही जर घेतली तर ही 130ला आहे.
हे सुद्धा कलर खूप छान वाटतात, रंगसंगती मस्त आहेत.
सर्व कलर्स मिळणार आहेत तुम्हाला.
आणि हे थोडं टिकल्यांचं वर्क असेल,
हां, हे थोडं टिकल्यांचं वर्क आहे मल्टी कलरमध्ये, हे 150 रुपयाला मिळणार आहे.
हे 150 पर्यंत आहेत.
इथे बघू शकता हे बनारसी साड्या आहेत,
हे जरा हाय क्वालिटी मधले आहेत.
खणामध्ये आहे. त्यानंतर पण बनारसीमध्ये मल्टी कलरमध्ये आहे. हे बुट्टीमध्ये आहे, याच्या प्लेट्स पाहू शकता तुम्ही.
ह्याच्यामध्ये सुद्धा खूप छान वेगवेगळे कलर आहेत, तुम्ही बघू शकता.
कलर्स आहेत, हे पाहू शकता, निळा आहे.
हिरवा आहे, पिवळा आहे, निळा आहे, लाल सुद्धा आहे.
आणि हे मोठं वस्त्र दिलेलं आहे खणामध्ये 12 इंचाचं. हे तुम्ही तुळशीच्या लग्नाला वगैरे पण वापरू शकता किंवा गौरीचं छोटं स्टँड घेऊन कोणी जर देवीला साडी नेसवणार असेल तर हे पण तुम्ही वापरू शकता.
तर हा गौरीसाठी पण हो हो मुखवटा असेल त्यांच्याकडे फक्त हो. तर यांच्याकडे वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये उपलब्ध आहेत. प्राइस रेंज ह्याची बदलत जाते. जर तुम्हाला प्लेन साध्यामध्ये हवे असतील तर त्याची प्राइस कमी असेल आणि हे जे वर्क केलेले आहेत त्याची सुद्धा प्राइस थोडीफार बदलली, म्हणजे ज्याच्यावरती वर्क केलेलं आहे त्याची थोडी प्राइस हाय असू शकते. तर तुम्ही जसं तुम्हाला वर्क केलेले हवे जास्त तर तुम्ही इथे तसं प्रकारे शॉपिंग करा. हे जे वर्क केलेले आपण बघतोय ना, ज्याच्यावर छान अशी वेलबुट्टी आहे, ते 350-400 पर्यंत जातात. तर तुम्हाला जास्त वर्क केलेले हवे असतील तर ते पण तुम्ही घेऊ शकता आणि प्लेन साध्यामध्ये सुद्धा ह्यांच्याकडे आहेत.
त्याच्यात पण साईज आहे, 150 पासून चालू आहे. आता जशी साईज तुम्ही घ्याल तसं आहे. आता तुम्ही तिथे बघू शकता छोट्या साईज आहेत, ती 150ला येणार आहे, 180 आहे, 250 आहे, 300 आहे, जसं तुम्ही साईज घ्याल तसं.
तर साईजवरती सुद्धा प्राइस अवलंबून आहे. जर तुम्ही छोटी साईज घेतली तर तुम्हाला 150 पासून इथे सुरुवात आहे वस्त्रांची सुद्धा. आणि ही आपण पाहिलेच होते की इथे छान असे बनारसीमध्ये उपलब्ध आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही साईज बघू शकता, अगदी छोट्या साईजपासून मोठ्या साईजपर्यंत उपलब्ध आहे. आणि प्लीट्स जर तुम्हाला जास्त हवे असतील तर तसे सुद्धा आहे. जास्त प्लीट्स असलेल्या वस्त्राची प्राइस रेंज थोडीशी तुम्हाला जास्त असेल, पण बाकी तुम्ही बघू शकता इथे खूप व्हरायटी आहे. वेल्वेटमध्ये सुद्धा खूप छान छान रंगसंगती असलेले वस्त्र आहेत.
तर हे शॉप नक्की कुठे आहे? तर जांभळी नाक्याला तुम्हाला यायचं आहे कडवा गल्लीमध्ये आणि तिथे ब्लू चिंतामणी म्हणून जे अपार्टमेंट आहे तिथेच हे शॉप आहे. ह्यांचं जे पहिलं शॉप आहे ते दर्शन अपार्टमेंटमध्ये, तिथून थोडंसंच पुढे जर तुम्ही चालत आलात तर तुम्हाला हे शॉप मिळेल. तर साईबाबा मंदिराच्या जवळच हे ब्लू चिंतामणी अपार्टमेंट आहे, तर तिथे तुम्हाला हे शॉप सापडेल आणि तिथे येऊन तुम्ही भरपूर सारी शॉपिंग करू शकता. तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असा मित्रांनो, धन्यवाद.